प्राथमिक उपकेंद्र अंदोरीमधील दुर्गम भागात आरोग्य तपासणी शिबीर. प्राथमिक आरोग्य केंद्र गौळ अंतर्गत उपकेंद्र अंदोरीमधील दुर्गम भाग बहादरपूर पारधीबेडा येथे प्रौढ बीसीजी लसीकरण सत्र आणि आरोग्य तपासणी शिबीर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात दुर्गम भागातील नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी करून रुग्णांना औषधोपचार देण्यात आले. बीसीजीचे लसीकरण बहादरपूर येथील 19 पात्र लाभार्थ्यांना देण्यात आली. वैद्यकीय टीम डॉक्टर प्रांजली कांबळे यांच्या मार्गदर्शनात कार्यरत होती. TM Rathod, आरोग्य कर्मचारी शुभांगी भालकर, दीक्षा कांबळे, मयुरी चंदनखेडे, सेविका शेख तथा आरोग्य सहाय्यक आशा वर्कर उपस्थित होते. योगेश कांबळे, sanwadmarathilive, Wardha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.